नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, कामगारांसाठी आनंदाची बातमी आहे. शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भातला GR पण आलेला आहे आणि या GR नुसार या कामगारांना मिळणार मोफत संसार उपयोगी भांडे. तर नेमकी माहिती काय आहे आणि त्या GRचा उपयोग आपल्यासाठी होणार आहे किंवा नाही, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला या योजनेचा फायदा घेता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी 2023च्या आर्थिक वर्षात महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे जीवित नोंदणी घरेलू कामगारांना संसार उपयोगी भांडे भेटवस्तू वाटप करण्यास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कामगारांना घरेलू व संसार उपयोगी भांडे भेटवस्तू वाटप करण्यास प्रशासकीय मान्यता या ठिकाणी देण्याबाबतचा हा GR आहे. आणि बघा मित्रांनो, हा जो GR आहे तो आजच पब्लिश झालेला आहे, 12 सप्टेंबर 2024. तर या ठिकाणी यामध्ये काही शुद्धीपत्रक म्हणून काही दुरुस्ती करण्यात आलेली आहे मागच्या GR मध्ये, तर ती काय आहे तर ते बघूया आपण. यासाठी खाली जाऊया आपण आणि बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की या विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक 2 शासन आदेशान्वये सन 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम 2008 या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करणे, तसेच महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळामार्फत घरेलू कामगारांची नोंदणी नूतनीकरण वाढवणे, त्या अनुषंगाने योजना राबवण्यासाठी जीवित सक्रिय नोंदीत असलेल्या घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम 2008 कलम 22 अन्वये संसार उपयोगी भांडे संचय वाटप करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला आहे. तर बघा मित्रांनो, 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये महाराष्ट्रातील जे काही घरेलू कामगार मंडळ आहे तर त्या मंडळानुसार घरेलू कामगारांची नोंदणी नूतनीकरण वाढवणे या अनुषंगाने ज्या काही योजना राबवल्या जात आहेत तर त्या योजना अन्वये अशा कामगारांना संसार उपयोगी भांडे संच वाटप करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण यामध्ये काय म्हटलेलं आहे ते. तर बघा या ठिकाणी सदर शासन आदेशातील परिच्छेद 7 मधील वित्तीय प्राधिकार वित्त विभाग शासन निर्णय 2013 विनियम भाग 2 दिनांक 17 एप्रिल 2015 अन्वये वित्तीय अधिकार नियम पुस्तिका 1978 भाग पहिला उपविभाग 2 यामधील क्रमांक 8 नियम 17 याऐवजी महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम 2008च्या कलम 15 पोटकलम 2 ग अन्वये प्राप्त अधिकारान्वये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून जीवित वित्तीय नोंदणी घरेलू कामगारांना संसार उपयोगी भांडी भेटवस्तू वाटप करता खर्च करण्यात येईल असे वाचावे. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे की महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम 2000 8 नुसार जे काही निधी आहे तर त्या निधीची जी काही वाटप आहे तर ती जीवित सक्रिय नोंदीत घरेलू कामगारांना संसार उपयोगी भांडे भेटवस्तू वाटपाकरता खर्च करण्यात येईल, अशा प्रकारचं शुद्धीपत्रक किंवा अशा प्रकारचे शुद्धीकरण या GR मध्ये झालेलं आहे. आणि त्यानुसार आता या कामगारांना या भेटवस्तू आणि संसार उपयोगी वस्तू मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा GR होता आणि निश्चितच आता या GR नुसार घरेलू कामगारांना संसार उपयोगी भांडे वस्तू लगेच मिळणार आहे आणि त्याची लगेच पुढच्या हप्त्यापासून अंमलबजावणी होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.